शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतीमालाला हमी भाव द्या अशा विविध मागण्यांकरता हिंगोलीत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला आक्रोश मोर्चा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शेतीमालाला हमी भाव द्या, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, निर्धार लाभार्थ्यांना निराधार लाभार्थ्यांना मानधनात वाढ करा अशा विविध मागणीसाठी आज राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शेतकऱ्यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत शहरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, अनिल पतंगे, बंडू मुटकुळे, निहाल भैया जिल्ह्याभरातून मोठ्या संख्येनं शेतकरी या आक्रोश मोर्चात सहभागी झाले होते. या शेतकरी मोर्चाचं आयोजन अनिल पतंगे, बंडूभाऊ मुटकुळे यांनी केलं होतं.
हे शरद पवार MAHARASHTRA भारताचे कृषी मंत्री होते आणि कृषी मंत्री असताना एकाहत्तर हजार कोटीची या भारतामध्ये जर कर्जमाफी जर या भारतामध्ये कोणी केली असेल ते फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांना एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी केलेली आहे. आणि तेव्हापासून आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला कुठलीही कर्जमाफी मिळालेली नाही आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढत असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करत आहेत. आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी, या सरकारवर शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल हे शेतकऱ्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करा म्हणून हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आज आपण सगळ्यांनी बघितलं की एक काळ होता की या काळामध्ये आपण बघता की या MAHARASHTRAचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब होते, अनेक योजना शेतकऱ्यासाठी त्यांनी लागू केल्या. भारताचे कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब होते, त्यावर सुद्धा अनेक योजना त्या ठिकाणी लागू केल्या. पण या MAHARASHTRA सरकारला आणि केंद्र सरकारला कुठल्याही शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही.
जे नांगर आपण शेतामध्ये चालवतो आणि आपलं शेत साफ करतो, तसाच नांगर उद्याच्या निवडणुकीत आपल्याला या भारतीय जनता पार्टीवर फिरवायचं आहे आणि MAHARASHTRAतून भारतीय जनता पार्टी साफ केल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. ज्याला दुःख आपल्याला, ज्या लोकांना आपलं दुःख कळत नाही त्या लोकांना आपल्याला हद्दपार करायचंय. आपल्या कापसाला पंधरा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, आपल्या सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, आपल्याला पीक विमा मिळाला पाहिजे. आज पीक विमा मिळत नाही. पीक विम्याच्या कंपन्या ह्या सगळ्या गुजरातवाल्यांच्या ह्यांच्या मालकीच्या आहेत, म्हणून ह्यांना पीक विमा आपल्याला त्या ठिकाणी देण्यापासून रोखलं जात आहे.
शासनाला जाते आणि कंपन्या असो किंवा चिल्लर व्यापारी असो त्यांना फक्त पाच टक्के मिळत आहे. याचा अर्थ असा निघतो की सगळ्यात मोठा जर जीएसटीचा फटका बसला असेल तो फक्त सर्वसामान्य आणि शेतकरी बांधवांना भेटलो. मित्र, या जीएसटी पेक्षा या तो शोले पिक्चर मधला गब्बर टॅक्स बरा. कमीत कमी तो त्या गावात येऊन म्हणायचा, "ए सांबा, कितने बोरिया जमा हुए रे?" पण त्या ठिकाणी कोणीतरी एक पाटील येऊन म्हणायचा, "साहब, ये साल कुछ कम बारिश होने के कारण कम बोरिया हुए." मित्र, ते गब्बर तरी सुद्धा पिकल्याच्या नंतर टॅक्स वसूल करायचा. या सरकारनं पिकायच्या अगोदरच टॅक्स वसूल करणं सुरू केला. मित्र, तुम्ही बघितलं का, आपण एवढ्या मोठ्या काळजावर गोटा ठेवून पेरणी करत असतो.
N T V news Marathi, Hingoli.